नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील संतांची संपूर्ण नावे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संत तुकाराम. संत तुकाराम यांचे संपूर्ण नाव तुकाराम बोल्होबा आंबिले आहे. पुढचे आहे संत नामदेव. संत नामदेव यांचे संपूर्ण नाव नामदेव दामाजी रेळेकर असे आहे. पुढचे आहे संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर यांचे संपूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी असे आहे. पुढचे आहे संत एकनाथ. संत एकनाथ यांचे संपूर्ण नाव एकनाथ सूर्याजीपंत कुलकर्णी असे आहे. पुढचे आहे संत सावता माळी. संत सावता माळी यांचे संपूर्ण नाव सावतोबा पुरसोबा माळी असे आहे. पुढचे आहे संत तुकडोजी महाराज. संत तुकडोजी महाराज यांचे संपूर्ण नाव माणिक बंडोजी इंगळे ठाकूर असे आहे.
पुढचे आहे संत गोरोबा काका. संत गोरोबा काका यांचे संपूर्ण नाव गोरोबा काका कुंभार असे आहे. पुढचे आहे संत रामदास. संत रामदास यांचे संपूर्ण नाव नारायण सूर्याजी ठोसर असे आहे. पुढचे आहे संत मुक्ताबाई. संत मुक्ताबाई यांचे संपूर्ण नाव मुक्ताबाई विठ्ठलपंत कुलकर्णी असे आहे. पुढचे आहे संत गाडगे महाराज. संत गाडगे महाराज यांचे संपूर्ण नाव डेबोजी झिंगराजी जानोरकर असे आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील संतांची संपूर्ण नावे पाहिली आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.